लोकसभा निवडणूक सुरू होण्याच्या आधी एकनाथ शिंदे यांना एकही जागा मिळणार नाही असं बोललं जात होतं. मात्र जसजशा निवडणूक पुढे सरकत गेल्या तसं शिंदेंनी आपली बार्गेनिंग पॉवर जोरदार वापरत अनेक महत्वाच्या जागा पदरात पाडून घेतल्या. त्यातल्याच दोन जागा आहेत मुंबईच्या. शिंदे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांना अखेर उत्तर पश्चिम मुंबईमधून शिवसेनेची उमेदवारी देण्यात आली आहे. तर एकेकाळचे ठाकरेंचे विश्वासू आणि आता शिंदे गटात असलेल्या यशवंत जाधव यांच्या पत्नी यामिनी जाधव यांना दक्षिण मुंबईतून तिकीट मिळालंय. मात्र या दोन्ही उमेदवारांच्या शिंदे गटात जाण्यामागे EDच्या कारवाईची भीती होती असं चित्र आहे. तरी देखील या दोन्ही उमेदवारांना तिकीट का देण्यात आलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर सुरुवातीला जाणून घेऊया रवींद्र वायकर यांची कारकीर्द. रवींद्र दत्ताराम वायकर हे 65 वर्षांचे. साधा शिवसैनिक ते गृहनिर्माण राज्यमंत्री पदापर्यंतचा त्यांचा प्रवास थक्क करणार आहे. त्यांनी मुंबई महानगरपालिकेत 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. 1992 मध्ये ते जोगेश्वरीतून पहिल्यांदा मुंबई महापालिकेवर निवडून आले होते. त्यानंतर ते 2009, 2014 आणि 2019 मध्ये सलग 3 वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून निवडून आले आहेत. या काळात ते सलग 3 वेळा मुंबई महापालिकेचे स्थायी समिती अध्यक्षही होते. मुंबई महापालिकेत 20 वर्ष नगरसेवक राहिलेल्या वायकर यांना प्रशासकीय कामांचा दांडगा अनुभव आहे. अभ्यासू नेता म्हणून त्यांची ओळख आहे. प्रशासनाकडून काम करून घेण्याची त्यांची हातोटी आहे. महापालिकेत स्थायी समिती अध्यक्ष असताना Shivsena भवन आणि शिवालय उभारण्याच्या कामात वायकरांनी मोठी जबाबदारी पार पाडली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या खास मर्जीतले म्हणून वायकर यांची ओळख आहे. त्यामुळे Shivsena फुटल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राहणं पसंत केलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांच्यासोबत असताना ईडीने आमदार रवींद्र वायकर यांच्यावर कारवाई केली होती. जोगेश्वरीतील बीएमसीच्या जमिनीवर एका आलिशान हॉटेलच्या कथित बांधकाम प्रकरणी ईडीने त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. शेवटी मग या कारवाईतून वाचण्यासाठी वायकर यांनी शिंदेच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला असा आरोप होता. मात्र त्यानंतर त्यांना आता लोकसभेच्या तिकिटाची लॉटरी लागली आहे. वायकर यांचा असलेला जनसंपर्क हे त्यामागील एक महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे. सोबतच वायकर हे उत्तर पश्चिम मुंबईमधील एक महत्त्वाचे नेते आहेत. त्यामुळे मतदारसंघातील इतर नगरसेवक आणि आमदार यांच्यावर त्यांची चांगली पकड आहे. सोबतच Shivsena संघटना देखील हँडल करण्याचा त्यांचा चांगला अनुभव आहे. त्यामुळेच मग शिंदेकडून उमेदवारी त्यांना देण्यात आली.
महत्त्वाचं म्हणजे मनसेचा विरोध असतानाही वायकरांना शिंदेंनी उमेदवारी दिली आहे. असंच चर्चेत असलेलं दुसरं नाव म्हणजे यामिनी जाधव. यामिनी जाधव आणि त्यांचे पती यशवंत जाधव हे दोघेही शिवसेनेत सक्रिय आहेत. शिवसैनिक ते आमदार असा यामिनी जाधव यांचा प्रवास आहे. 2012 मध्ये त्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. त्यानंतर 2019 मध्ये त्यांना शिवसेनेने भायखळ्यातून तिकीट दिलं. त्यावेळी त्या MIMच्या वारिस पठाण यांना पराभूत करून विजयी झाल्या होत्या. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर शिवसेनेत फूट पडली. त्यावेळी यामिनी जाधव आणि त्यांचे पती यशवंत जाधव यांनी एकनाथ शिंदे यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. गुवाहाटीला जाणाऱ्या आमदारांच्या पहिल्या यादीत यामिनी जाधव यांचं नाव होतं. यामिनी जाधव यांनी गुवाहाटीतून उद्धव ठाकरेंच्या कार्यशैलीवर टीका केली. आपण आजारी असताना उद्धव ठाकरे वा ठाकरे परिवारातील कुणीही आपली विचारपूस केली नसल्याचा आरोप त्यांनी केला होता. मात्र जाधव यांच्या शिंदेबरोबर जाण्यामागे ED चौकशीचा हात होता असा देखील आरोप आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी यशवंत जाधव यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर ईडीने यशवंत जाधव यांना नोटीस बजावली होती. त्यानंतर त्यांच्या घरावर ईडीने रेड टाकली. यशवंत जाधव यांच्यावर 15 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला होता. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर यशवंत जाधव यांनी शिंदेंची साथ देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांच्या मागे असलेला ईडीचा ससेमिरा काही प्रमाणात थांबल्याचं सध्या तरी चित्र आहे. पण राहुल नार्वेकर, मंगल प्रभात लोढा यांसारख्या भाजपच्या उमेदवारांना मागे सारत जाधव यांनी तिकीट मिळवलेलं आहे. भाजपचा मतदारसंघात स्ट्रॉंग बेस आहे. अशा वेळी शिवसेनेच्या मतात फूट पाडणं भाजपसाठी आवश्यक होतं. विशेषतः गिरगावच्या मराठी पट्ट्यात मराठी मतदारांत फूट पाडण्यासाठी भाजपने ही जागा शिंदेंना दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे येत्या काळात दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव असा सामना असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.